वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री येथील जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते शुभम चव्हाण यांच्या हस्ते मातोश्री वृद्धाश्रम येथे अन्नधान्याचे वाटप. जनसेवा विकास समितीची स्थापना निमित्त समितीचे संस्थापक अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते शुभम चव्हाण यांनी आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात आज मातोश्री वृद्धाश्रम येथून केली आहे. या निमित्ताने त्यांनी अन्नधान्य व किराणा वाटप केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शुभम चव्हाण तसेच विनोद सोनवणे, भटू बाजकर, संदीप गोयकर, कुणाल सरक, सतीश आतिश कारंडे, रवी सूड, आतिश ठाकरे, राहुल मोरे आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी निलेश थोरात उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
सगळं बाहेर काढून घे.
खोका घ्या, खोका घ्या.
हे वाटलं डबल देऊन देतो. तू काय पण तुला पाच दस किलो वजन.
आश्रमामध्ये साक्री येथील सामाजिक कार्यकर्ते श्री शुभमदादा चव्हाण व त्यांचे सगळे मित्र परिवार वृद्धाश्रमामधील आजी आजोबांसाठी फळवाटप, त्याचप्रमाणे आता हिवाळ्याच्या निमित्ताने सगळ्या आजी आजोबांना ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्याचबरोबर या ठिकाणी शुभमदादांतर्फे या आश्रमातील सगळ्या आजी आजोबांसाठी किराणाचा देखील या ठिकाणी त्यांनी किट देण्याचं काम केलेलं आहे. आमच्या मातोश्री वृद्धाश्रम परिवारातर्फे शुभमदादांना त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांनी अशीच समाजसेवा त्यांच्या हातून पुढे घडत राहू, अशी आम्ही सगळे आजी आजोबांतर्फे त्यांना शुभेच्छा व शुभ आशीर्वाद देतो. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.